श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार चैत्रनवरात्रिमध्येअष्टमीला या पंधरा चुका करू नका. एक. माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मंदार, ओक या गोष्टींचा वापर करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी. दोन. घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवं. तसंच या काळात दिवसाचे झोपू नका. तीन. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलींचे मन दुखवू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागावतात. फक्त मुलीच नाही तर नेहमीच सर्व स्त्रियांचा आदर करावा. चार. नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये. घरामध्ये कलह करू नये, नाही तर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. पाच. कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीत याचे सेवन करणं अपवित्र मानले जाते. सहा. केस आणि नखे कापू नये. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस आणि नखे कापू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. सात. चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणेच शक्य नसेल तर केवळ दोन वेळा सात्विक भोजन ग्रहण करावे. आठ. उपासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नये. नऊ. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणे चैत्र नवरात्रीत नऊ दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. दहा. उपासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वापर करावा. अकरा. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपासनेचे पूर्ण फळ मिळेल. बारा. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावे. तेरा. या नऊ दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून निजावे.
देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमन मानले जाते. चौदा. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, शुचिर्भूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नये. पंधरा. या काळात ब्रह्मचर्य पाळा, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.